सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे घटस्थापना आणि घटस्थापनेच्या सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आमची घटस्थापना गावाकडं आहे आणि आम्ही इथं आहे, त्यामुळे घटस्थापनेचं तर काही तुम्हाला दाखवू शकत नाही, पण जेव्हा गावाकडे जाईन आपले घट किती उगवलेत कसे हे मात्र नक्की दाखवेन.
सकाळच्या नाश्त्यामध्ये मी समर्थ आणि सम्राटसाठी ना मटकी बनवत आहे. दोघालाही मोड आलेली मटकी खूप आवडते. लोखंडी तवा घेतला, त्यामध्ये तेल आणि थोडंसं जिरे मोहरी टाकली आणि कांदा तळून घेतला छान.
आणि छान अशी तळल्यानंतर त्यात मोड आलेली मटकी
आणि त्यामध्ये मोड आलेली मटकी धुवून टाकायची. मी पाण्यातून काढून ठेवली होती. छान असे कर आलेले आहेत.
चवीनुसार मीठ, थोडीशी समर्थ तिखट टाकू?
आणि थोडंसं मीठ टाकायचं, थोडीशी हळद आणि अगदी थोडंसं तिखट, ते पण मी त्यांना विचारून टाकलं होतं.
थोडंसं तिखट.
समर्थाला विचारलं तर हो मम्मी मी तिखट खाणार आहे थोडंसं. आणि मग मस्त असं खालीवरी करून दिलं तर खूप छान असते बरं का.
प्लेट घेऊन या, चला.
शरीरासाठी सगळ्यात जास्त ताकद मटकीमध्ये असते व्हेजमध्ये असं म्हणतात आणि आमच्यात सगळ्यांना मटकी आवडते.
खाऊ तयार आहे, प्लेट घेऊन या. बघा मटकीचा नाश्ता चालू आहे. काय खाते लाडू? मटकी छान लागले ना समू? हा खायचं असते, चावून खा. लाडू तू पण खा ना मटकी. लाडूले मटकी खा. खाते. दोघाचं काय चाललंय दाखव. इथं दादा मेकअप तुझ्या केस वर केलाय. अरे चा बघू लाडू, ये कोणशी स्टाईल आहे रे बाबा. चड्डी तर घाला पहिलं. लाडू काय झालं बाई, रुचली का बर? बघू दादा कसं मेकअप केलंय. लाडूले उड की ग पिले, बघू दे मेकअप कसं केलंय. बाई डायरेक्ट तुला फिशच बनवून सोडले की. मी करू का याला छान करू का असं? बरं झोपा. काय करते असं तर अजिबात माया करत नाही, त्याला पटवून घेत नाही. लाजला होय आता, लाजला लाजला. माया येते ना बाळाची? खरं खरं सांगायचं, बाळाची माया येते ना? मग उगं उगं भांडण का बरं करतोय मग?
चीज मटन कट्टी.
छोटा आहे रे, छोटा आहे, हुशार आहे लेकरू माझं, लय समजून घेते. ते कार्टून लय आगा. 82 300.
वजन केलं उठल्या उठल्या तर चांगलं 2 किलो 400 ग्रॅम वजन कमी झालं आहे, म्हणजे 2.5 किलोच्या आसपास. आणि आजपासून तर आज आहे सोमवार, आजपासून तर आहे माझा 9 दिवसाचा उपास, नवरत्न. तर 9 दिवसामध्ये पण आणखीन किती वजन कमी होते ते आपण बघूया. ते ना माझ्या लक्षात पण नव्हतं, पण मला सम्राट म्हणला डोसा बनवती, डोसा बनवती. मग माझ्या डोक्यात आलं, म्हणलं चला डोशासाठी भगरच भिजवूया, असाही उपास आहे, मीही खाईन आणि पोरंही खातील.
काय?
तर इथं मी भगर भिजवलंय डोसा बनवायला. खाशील ना तू?
भगतचा डोसा कोण बनवतो?
येस. गेल्या वर्षी गीता आंटी मी बनवत नव्हतो का भगरची भाकरी, भेंडी, गीता आंटी होत्या. खूप छान नवरात्र गेलती गेल्या वर्षी. ह्या वर्षी कोण नाही माझ्या बाजूला, घरी काम आहे त्यामुळं फ्रेंडच नाही.
मी खाली तर नाही, खाली खाली.
भगर धुवून पाणी काढून घेतलं. आता हे मिक्सरला मी याचं पीठ बनवून घेते.
ए टाकी थोडं पाणी लाग.
ए नको, त्याच्यासोबत भगर गळतंय, भगर गळतंय राजा.
असू दे.
गळते का पिलू?
आय. आय करत.
निघालं.
आणखी आहे असं थोडंसं.
Thank you. खाली सांडू नको, इकडे दे.
बर. येतंय मिंग्या.
येत असतं पण सांडतं इतकं मोठं बाळा. थोडंसं पाणी टाकायचं, सांडू नको एक सुद्धा.
थोडे.
अशा पद्धतीने कर म्हणलं ना, अभ्यास नाही करू वाटत, असलं काय तर करू वाटते है ना.
ए, अभ्यास करून चालू की.
आता तू काय बघायचा डोसा शिकूनच ही शांत बसतो का काय? उतर खाली. पाहिजे नाद.
काय टाकू?
हा टाक. भगरचं पीठ बनवून भिजायला ठेवलंय, तोपर्यंत शेंगदाणे भाजते, चटणी बनवूया छान अशी. छान असे डाग पडेपर्यंत, चांगले चटचट करेपर्यंत भाजून घ्यायची, म्हणजे चटणी खमंग लागते आणि कलर पण छान येतो. साल काढायची नाही, न साल काढता चटणी बनवायची. साल काढलं तर त्यामध्ये जे पौष्टिक तत्व असतात ते निघून बाहेर जातात. शेंगदाणे काढून घेऊया. मिरच्या भाजूया यावरतीच.
समोर दार लाव, बाळाला ठसका जातोय, बाळ झोपलंय.
भाजले शेंगदाणे, भाजलेले मिरच्या आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार आणि झाली आपली चटणी तयार. थोडंसं पाणी टाकायचं आणि जर तुम्हाला आंबट आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये दही टाकलं तरी चालेल. थंडीचा दिवस आहे आणि माझ्याकडे दही नाही, त्यामुळे मग मी पाणी टाकूनच बनवलेली आहे. शेंगदाणे आणि मिरच्या भाजून चटणी बनवेपर्यंत आपलं पीठ छान असं भिजले आणि पांढरं शुभ्र. थोडंसं पाणी टाकून मी थोडं पातळ करून घेतलं, कारण पातळ याचा डोसा ना खूप छान कुरकुरीत बनतो. नॉनस्टिकचं पॅन घेतला, त्यावर 1 ते 1.5 थेंब तेल टाकलं आणि त्यावरती हे आपलं पीठ टाकून घ्यायचं. आणि वरून मी काय करते, थोडंसं पांढरं पांढरं दिसत होतं म्हणून पाण्याचा शिंतोडा मारला. चला म्हणलं जरा वेगळं काहीतरी ट्राय करू, कारण तेल मला खूप कमी वापरायचं आहे, तेलाचं प्रमाण जास्त नको आहे म्हणून. आणि तुम्ही बघितलंच असेल मी चटणीलासुद्धा तडका मारलेला नाही. कायम मी फोडणीची चटणी तडक्याची बनवते, पण नाही, एकदम साधा सिंपल. आणि समर्थला भूक लागली तर गरम गरम पहिला डोसा त्याला देऊया. सोबत द्यायची आहे चटणी त्याला. भकरचा जो आपण हे पातळ पीठ बनवून डोसा बनवतो ना, हा छान होतो, कुरकुरीत होतो, छान चव लागते, छान भाजला पण जातो. पण ह्याचं एवढं आहे की ते गरम आहे तोपर्यंत खायचं, गार झालं ना परत अजिबात चव लागत नाही.
आवडलं? आवडला नाही? आवडला ना? उगं होय म्हणते व्हिडिओत. थोडा आवडला ना? जसं आपलं लागते तसा नव्हता ना. तांदळाचा डोसा आपला डाळीचा आणि तांदळाचा छान लागतो, भगरचा थोडा आवडला नाही, पण तरी खाल्लंय. झोपणार आहे का अभ्यास करतोय? अभ्यास. ओके, गुड बाय ग, गुड बाय माझा.
इथं सांग, इथंच येणार आहे.
ब्रश केले का आज गुड बाय ना? हां, जा उठा, उठ ना, उठ ना.
इथं येणार आहे, इथंच येणार आहे.
आमच्या घरी कधी तरच चहा बनतो, म्हणून म्हणलं तुम्हाला आज मी चहा दाखवते की मी कसं बनवते. तर पाहुणे आले होते, म्हणजे माझे मामा आले होते आत्याचे, तर त्यांना कपभर चहा करून दिला.
आता आले होते मामा आणि मामाला केलता मी चहा. आणि काय झालं, मामाची बॅग द्यायला समर्थ गेला खाली, तोपर्यंत लाडून मारला चहावर चान्स. आता आपला शंभू लुसलाय चहा पाहिजे म्हणून. लाडू गुटू गुटू चहा पिऊन मला चहा प्यायचा, मला चहा प्यायचा, मोकळा झाला. दादाला चहा ठेवलाय तू? कुठं ठेवलाय? खतम केला ना? दादाला नवीन बनवून देऊ? खरंच प्यायचंय? म्हातारा आहे का चहा प्यायला?
मग पण म्हातारा आहे. मग ह्यानं का प्यायला?
उगं उरलेला थोडा दिला रे घोटभर.
हा, थोडं थोडं
दादा तुला अर्ध चॉकलेट देतय ना? दादा तुला सोडून काय खातं का? नाही ना? मग तू दादाला सोडून चहा का बरं पिला? तू दादाला सोडून चहा का बरं पिला?
मी पियत नाही.
दादाला दुसरा बनवून देऊ का कप भरून? मार नको रे बाळाला.
आज
असंच भांडणं चालू होते बघा. कसलं मारलं बघा बारक्यानं.
मी आजपासून तुला एक थोडं चॉकलेट.
शांत बसू वाटणं गेलं तर ना, करा आता काम. दोघाला बी लावले. त्या मोठ्या याच्यात भर रे बाळा, मोठ्या बास्केटमध्ये. पझल भरतोय का? बर. थोड्याच वेळात ट्युशनला सोडायला जायचंय म्हणून दोघाला लावले काम. लय परेशान करत होती मला. गुलाबजामुन खायचंय आपल्याला. आत्ता वाजलेले आहेत 5:15 आणि मला जायचंय समर्थला सोडायला. सगळी तयारी झाली, घर साफ केलं. चलो बाहेर पाऊस आलाय, कसं चलो? पाऊस आया पाऊस, ए देखो पाऊस आया पाऊस. ओ पाय पाय समोर खाली बघून चल, पाय घसरून पडशील. भारी आहे ना, असं रोज पाहिजे भिजायला. पडशील. याचा जीव बघा ना किती खालीवरी होते. खाली सोड, खाली सोड. आलो आम्ही दादाला सोडून पावसामध्ये. लाडू लाडूले पडशील, पडशील चिखलात. नाही, हा चल चल चल, मी हात पकडू तुझा? हा पकडा हात. हा चला लाडू, काय चाललंय? चला चला, हात पकडा आईचा. मनी म्याव गेलं वाटतं, मनी म्याव घरी हाय का? गेलं हाय. पाय कसे होतंय. आमचे मालक मांडीवर पाय दिलेत आणि पाय दाब म्हणतात. लय थकलेत आमचे मालक, द्या पाय. बघू चरण कुठे आहेत तुमचे? लाजतोय अजून सगळ्याला सांगते म्हणून. पाय दाबू?
हे बघा कसं येते पावसात भिजत. पळ पिलू, पळ लवकर, पळ पळ. नाही मजा वाटली का? दादा आलं बघ, भिजत आलं दादा. दादाला घेते रे, दादा भिजून आले. लिकरू लिकरू माझं भिजून आलं ग. पळ पिल्या, भिजला लई, पळ पळ.
अर्ध्या रस्त्यातून, अर्ध्या रस्त्यातून आलो.
आ मजा वाटली ना? सावकाश येतोय. सार्थ गेला का होता?
कुठं?
आ
या सोबत आलो.
हा ओके, अच्छा टावेल. शान्या ये ना, पडशील बरं का तिकडं. किती मजा वाटते. मी आता पप्पाला ही व्हिडिओ पाठवणार आहे. पाठवू काय?
चलो
पडशील पडशील पडशील. हा पोळलेलं रे बाळा,
गाडी पप्पा
तेल पोळलेलं, तेल तेल पोळलेलं असं झालंय.
कसं हडकोलं झाले, कसं झाले,
निघून चाललंय ते वरलं. दुखतंय बाळा थोडं थोडं,
बघ का इथे थोडं निघायला लागलं.
थोडं थोडं दुखते. माझे पिल्ले कसे बघायले आई. ए नको, दुखतंय आपल्या पण निघून पडल ना.
नाही मी तर मला लागले तुम्ही आता
लय दुखलं होतं बाळा त्या दिवशी. हे बघ ही डाग तेच आहे इथं,
तोंडावरचे गेले का?
तोंडावरचे गेले
ही काय इथं राहिले तोंडावरचे गेले,
गेले. इथं मोठा राहिला एक
ही काय इथं इथं छोटे टिम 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 राहिले काय इथं,
टिम टिम. आणि ही अंगठा कसा झालाय का बघा, काळं कुठ.
आणि इथं एक झालत तुझ्या
हां ती पण आहे, ती पण नीट, ती लय खाजलेले नीट होते. हा झाले ग बाई आईला, हा झाले. हां हां माझे पिल्ले कसे बघलायत ग. लय पिल्लं माझं हुशार. तेच नाही करायचं, गुड बॉय आहे ना तू. माझा नवरात्राचा 9 दिवसाचा उपास आहे आणि मुलांचं काय झालं, मुलांसाठी बनवले मस्त असे कांदा पोहे. बाहेर छान पाऊस चालू आहे आणि गरम गरम कांदा पोहे, मिरची कोथिंबीर काही न टाकता. एक डोसा आणि चटणी ते मी खाते. 8:58 म्हणजे 9 वाजलेत आणि मला एक शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायचा आहे. बाहेर चालू आहे पाऊस, इकडं थांबले ना माझा व्हिडिओ लवकर अपलोड होतो.
आले मी इथं. मस्त असा पाऊस चालू आहे. संध्याकाळी 9 वाजता कसं दिसतंय बघा आमच्याकडं वातावरण. मध्ये मला 4-5 मिनिट दाखवत होतं 1 मिनिटाच्या शॉर्टला. इथं आल्यानंतर अगदी 30-35 सेकंदामध्ये अपलोड होतो, म्हणून मी इथं आले. आणि मोठ्या ब्लॉगला मला 80-85 मिनिट दाखवतं, ते इथं आलं ना 2.5-3 मिनिटात अपलोड होतं, म्हणून मी इथं येते. अगदी जवळ आहे. गॅलरीत थोडंसं इकडे आलं ना लगेच अपलोड होतं. पाऊस चालू आहे रिमझिम रिमझिम, छान वाटतंय. तर चला आता मी व्हिडिओला इथंच थांबवते. व्हिडिओला मला एडिट करायचं आहे, तर आपण आत जाऊन लॉक लावून घेऊया. आला तू? तरी वाटलं तू इतक्या वेळ कसा आला नाही. आलाच लगे. आई कुठे गेली की लगेच समजतं तुला. आत येऊ? आली चल, आली चल, लॉक लावून येते. येऊ कशाला? मस्ती करताय ना दोघं? व्हिडिओला मी इथंच थांबवते आणि आता एडिटिंग करते. तर चला, गुड नाईट, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.